नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. एकोणतीस जुलै मंगळवार नागपंचमी. या दोन भाज्या आपल्याला घरामध्ये चुकूनही करायचे नाही. घरात चुकूनही आपल्याला हे पदार्थ खायचे नाही. आपण जो उपवास करणार आहोत भावाचा, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे, तर त्या दिवशी आपल्याला ह्या भाज्या घरामध्ये चुकूनही करायच्या नाही. तर बघा, नागपंचमीच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये जी काही शिवलिंग आहे त्यावर आपल्याला एक चमचा भर दूध अर्पण करायचं आहे. त्या अगोदर शुद्ध पाण्याने त्याचा अभिषेक करून मग एक चमचा दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर घरामध्ये आपण उपवासाला काय खाऊ शकतो, तो खिचडी आपण खाऊ शकतो, फळे खाऊ शकतो. तर आपल्याला उपवास सोडण्या दिवशी नागपंचमीच्या दिवशी बटाटा हा घरामध्ये करायचा नाही, कारण की पचायला जड असतो. त्याचप्रमाणे आपल्याला मांसाहार म्हणजे चिकन, मटण, अंडी हे देखील करायचं नाही. कांदा लसूण वर्ज्य पदार्थ आपल्या नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये करायचे आहे. त्याचप्रमाणे भोपळा, दुधी भोपळा हे पदार्थ देखील आपल्याला, लाल भोपळा देखील आपल्याला करायचा नाही. अशा गोष्टी ज्या आहेत तर ह्या दोन भाज्या आपल्याला चुकूनही नागपंचमीच्या दिवशी घरामध्ये करायचं नाही, आयुष्यभर पश्चाताप होईल.